जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा YouTube channel SP Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तर तुम्ही जर यूट्यूबर्स असाल तर स्पॉन्सरशिपवरती आजचा व्हिडिओ आहे. कारण मित्रांनो, Sponsorship हा इतका महत्त्वाचा घटक आहे तुमच्या अर्निंगमध्ये, यूट्यूब जर्नीमध्ये. कारण जर बघा मित्रांनो, तुम्ही गुगल ॲडसेन्सच्या भरोशावरती फक्त जर यूट्यूब करत असाल तर तुम्हाला अर्निंग खूप कमी होऊ शकतं. पण मित्रांनो कसं आहे, यूट्यूबचं ॲडसेन्स जे आहे ते फिक्स तुम्हाला म्हणजे मंथली तुम्हाला अर्निंग चालू राहतं. त्यामुळे म्हणजे एखादी Sponsorship जरी तुम्हाला एखाद्या महिन्यामध्ये आली नाही तरी ॲडसेन्सवरून अर्निंग तुम्हाला चालू राहतं. जसे तुमचे व्ह्यूज येतील त्यानुसार तुम्हाला अर्निंग जे आहे ते भेटत असतं. पण मित्रांनो, जर तुम्ही Sponsorship करत असाल तर मित्रांनो तुम्हाला जर महिना 1000 रुपये मिळू शकत असतील तर तुम्हाला 4-5 हजार पण मिळू शकतात. आणि आत्ता जर माझं सांगितलं तुम्हाला तर मी मित्रांनो आत्तापर्यंत ॲडसेन्सवरून जितकं कमवलेलं त्याच्यापेक्षा 8 ते 10 पट जास्त स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून कमवलेलं आहे. कारण मित्रांनो कसं आहे, Sponsorship तुम्हाला एका एका व्हिडिओचं इतकं देते की तुम्ही यूट्यूब ॲडसेन्सवरती, गुगल ॲडसेन्सवरती महिन्याचं जितकं तुमचं इन्कम असतं तसे तुम्ही 1-2 स्पॉन्सर केला तरी तितकं मिळू शकतं. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Sponsorship कधी मिळते, केव्हा मिळते आणि कशी मिळते, रेट काय काय असतात. सो मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बघूया Sponsorship आपल्याला कशी मिळते आणि त्याच्या आधी आपण जाणून घेऊया Sponsorship म्हणजे काय. मित्रांनो बघा, बऱ्याच लोकांना माहिती असेल, बऱ्याच लोकांना नसेल, म्हणून मी सांगतोय सिम्पली. Sponsorship म्हणजे काय, तर एखादी कंपनी तुमच्या व्हिडिओवरती ॲडव्हर्टाईज देते. म्हणजेच काय, गुगल ॲडसेन्सच्या ॲडव्हर्टाईज येतात त्या नाही, तर तुम्ही पर्टिक्युलर व्हिडिओ जो आहे तो स्पॉन्सर बनवत असता आणि त्यासाठी कंपनी तुमच्याकडे येते आणि तुम्हाला Sponsorship ऑफर करते की तुम्ही आमच्या कंपनीचं ॲडव्हर्टायझिंग व्हिडिओ बनवा, आम्ही या व्हिडिओच्या बदल्यात तुम्हाला इतके इतके पैसे देतो. आता मित्रांनो, हे किती प्रकारचे असतात तर बघा, पहिली गोष्ट तुम्हाला डेडिकेटेड व्हिडिओ Sponsorship येते. म्हणजे काय, कंपनी तुम्हाला सांगते आमच्या सर्व्हिसबद्दल किंवा प्रोडक्टबद्दल तुमच्या चॅनलवरती एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवा. आता डेडिकेटेड म्हणजे काय, तर कंप्लीट व्हिडिओ, जो पण तुम्ही व्हिडिओ अपलोड करणार आहात तो कंप्लीट व्हिडिओ त्या कंपनीच्या ॲडव्हर्टाइजमेंटवरतीच असला पाहिजे. मग एखाद्या ॲप्लिकेशनचा रिव्ह्यू असो किंवा एखाद्या युनिव्हर्सिटीची ॲडव्हर्टाईज असेल किंवा एखादा प्रोडक्ट असेल त्याची जाहिरात असेल, तर हे सर्व तुम्ही जे आहे ते पूर्ण व्हिडिओ तुम्ही फक्त त्या प्रोडक्टबद्दलच बोलायचं असतं. म्हणजे त्या प्रोडक्टच्या डिटेल काय काय, त्याचे स्पेसिफिकेशन काय आहे, त्याचे तुम्हाला उपयोग कसा होणार आहे, हे सर्व तुम्ही डिटेल्समध्ये सांगायचं असतं. दुसरी असते ते म्हणजे इंटिग्रेटेड प्रमोशन. आता इंटिग्रेटेड म्हणजे काय, तर बघा, इंटिग्रेटेडमध्ये तुम्ही तुमचा जो पण कॉन्टेंट आहे त्या कॉन्टेंटच्या रिलेटेड जो प्रोडक्ट असतो त्याची ॲडव्हर्टाईज जर तुम्हाला मिळाली. आता समजा मी यूट्यूबवरती व्हिडिओज बनवतोय आणि मी व्हिडिओ बनवता बनवता माझा हा टॉपिक आहे, याच्यामध्ये मी सांगू शकतो की तुम्हाला जर चांगला माईक हवा असेल तर हा माईक तुम्ही घेऊ शकता. या माईकचे स्पेसिफिकेशन म्हणजे काय, तुमचा जो मेन व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये फक्त 1 मिनिटासाठी किंवा 2 मिनिटासाठी तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये तो पार्ट टाकायचा असतो ॲडव्हर्टाईजचा, तर त्याला म्हणतात इंटिग्रेटेड प्रमोशन किंवा इंटिग्रेशन म्हणू शकता. तिसरा जे आहे ते असतं ते म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड करायचं. म्हणजे काय, उभ्या फॉर्मॅटमध्ये 1 मिनिटाचा व्हिडिओ बनवून तुम्ही तुमच्या चॅनलवरती टाकायचा आहे, तो पण डेडिकेटेड असतो. सो अशा प्रकारचे वेगवेगळे प्रमोशन असतात. काही प्रमोशन असे असतात जे तुम्हाला पैसे देऊन तुमच्याकडून प्रमोशन करून घेतलं जातं. काही प्रमोशन जे असतात ते ॲपलेटवरती असतात, म्हणजे तुम्ही आमच्या ॲप्लिकेशनचं प्रमोशन करा, तुम्हाला जितके तुमच्या लिंकवरून लोकं डाउनलोड करतील तितकं तुम्हाला कमिशन दिलं जाईल पर डाउनलोड किंवा पर रजिस्ट्रेशन, याला जे आहे ते म्हणजे पर इन्स्टॉल वगैरे असतं. तर हे जे तुमचा व्हिडिओचा किंवा रिस्पॉन्स कशा प्रकारे असतो, रेफरल टाईप, सो त्या प्रकारे अर्निंग असतं. काय काय असतं ते तुम्हाला डायरेक्ट पैसे दिले जातात आणि तुम्हाला व्हिडिओ बनवायला सांगतात. काही असतं ते बार्टर प्रकारे असतं, म्हणजे काय तुम्हाला एखादा प्रोडक्ट दिला जातो, जो प्रोडक्ट तुम्हाला स्वतःला ठेवायचा असतो आणि तुम्हाला त्याच्या बदल्यात पैसे वगैरे काय भेटत नाहीत, फक्त तो प्रोडक्ट तुम्हाला ठेवायचा आणि त्याची तुम्ही जाहिरात करायची. किंवा काही असतं तुमचा जर चॅनल मोठा असेल तर प्रोडक्ट पण भेटतो आणि वरून पैसे पण भेटतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे वेगवेगळे प्रमोशन्स असतात मित्रांनो. आणि हे सर्व प्रमोशन जे आहे हे तुम्हाला कशा थ्रू मिळतात, तर तुम्ही जे व्हिडिओज अपलोड करता त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये तुम्हाला एक ईमेल ID द्यावा लागतो, जो तुमचा यूट्यूब चॅनलचा नसावा, असेल तरी चालेल पण नसावा, कारण त्या यूट्यूब चॅनलचा असेल तर चॅनल हॅक होण्याची शक्यता असते. पण जर तुम्ही एखादा वेगळा ईमेल ID बनवला आणि अबाउट सेक्शनमध्ये टाकला की फॉर बिझनेस एन्क्वायरी किंवा फॉर sponsorship पर्पज असं जर टाकलं तर कंपनी तुमच्या चॅनलला जेव्हा व्हिजिट करते तेव्हा तुमच्या ईमेल IDवरती त्या मेल करून तुमच्याशी कॉन्टॅक्ट करते. सो अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये किंवा अबाउट सेक्शनमध्ये जर ईमेल ID दिला तर त्यावरती कंपनी तुम्हाला जे आहे ते ऑफर करते, म्हणजे मेल करते आणि त्याच्यातून तुम्ही जे आहे ते कॉन्टॅक्ट करून डील करू शकता. आता मित्रांनो काही गोष्टी असतात त्या जर तुम्ही योग्य प्रकारे फॉलो केल्या तर निश्चितच तुमच्याकडे सुद्धा कंपनी येते आणि तुम्हाला देखील कशा प्रकारे चार्ज वगैरे भेटतात हे आपण बघूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट मित्रांनो, कंपनी तुमच्याकडे कधी येणार आहे, जेव्हा तुम्हाला थोडेफार व्ह्यूज यायला चालू होतील. म्हणजे बघा, सुरुवातीला एक तुमचे 500-1000 सबस्क्रायबर जरी झाले तरी छोटे छोटे कंपनी असतात ज्यांचं बजेट असतं 500 व्हिडिओ रुपये पर व्हिडिओ, 1000 रुपये पर व्हिडिओ, तर त्या छोट्या छोट्या कंपनी तुमच्याकडे सुरुवातीला येतील आणि त्यांचं टार्गेट पण छोटे यूट्यूबर असतात. त्यामुळे असं नाही की तुमचे लाखभर सबस्क्रायबर झाल्यानंतर sponsorship मिळतील, अगदी तुम्ही 500-1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर देखील sponsorship मिळवू शकता. सो त्यासाठी तुम्हाला कन्सिस्टन्सीने व्हिडिओज अपलोड करायचे आहेत, कारण कंपनी चॅनलवरती आल्यानंतर काय काय बघते की हा क्रिएटर जो आहे तो ॲक्टिव्ह आहे का, म्हणजे हा रेग्युलर व्हिडिओज टाकतोय का, नंतर याने मागच्या 2 महिन्यापूर्वी व्हिडिओ टाकलेला आणि हा आत्ता टाकणार आहे मग आपण विचारूया, असं नाही करत. कंपनी कन्सिस्टन्स जे क्रिएटर आहे त्यांच्याकडे जाते, कारण त्यांना माहिती आहे यांचे आत्ता व्ह्युअर्स जे आहेत ते ॲक्टिव्ह आहेत. सो मित्रांनो चॅनलवरती नेहमी कन्सिस्टंट राहावा, रेग्युलर व्हिडिओज टाका. त्यानंतर तुमच्या चॅनलवरती कंपनी आल्यानंतर काय चेक करते, तुमचे व्ह्यूज कन्सिस्टंट आहेत का. म्हणजे असं नाही की तुमचा एखादा व्हिडिओ 10,000 व्ह्यूजवरती जातोय आणि एखादा व्हिडिओ 500 व्ह्यूजवरतीच थांबतोय, तर असं अजिबात चालत नाही. भले तुमचे 500 व्ह्यूज असू नयेत, पण प्रत्येक व्हिडिओला जर तुमचे रेग्युलर 500, 400, 300, 500, 400, 300, 1000 असे व्ह्यूज जर येत असतील तर त्याला आपण कन्सिस्टंट व्ह्यूवर म्हणू शकतो. मग तुमचे 1000 जरी व्ह्यूज असतील तरी तुम्हाला मित्रांनो एका एका व्हिडिओचे 1000-1000 रुपये भेटू शकतात डेडिकेटेड व्हिडिओचे. इंटिग्रेटेड व्हिडिओचा चार्ज कसा असतो, तुम्हाला जर 10,000 व्ह्यूज येत असतील प्रत्येक व्हिडिओला तर तुम्हाला 4 ते 5,000 रुपये पर व्हिडिओ देऊ शकतात. त्यानंतर तुमचे जर डेडिकेटेड व्हिडिओला जर तुम्हाला रेग्युलर 10,000 व्ह्यूज येत असतील तर तुम्हाला काही काही कंपनी 5,000 रुपयेपासून 10,000 रुपये ते 15,000 रुपयेपर्यंत पण पेमेंट देऊ शकते. इंटिग्रेटेड व्हिडिओचा जो चार्ज असतो सेम तोच तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओला देखील असतो. तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओला रेग्युलर जर 10,000 15,000 व्ह्यूज येत असतील तर तुम्हाला 4-5 हजार रुपये पर व्हिडिओ पेमेंट जे आहे ते कंपनी देते. सो मित्रांनो, या सगळ्यांमध्ये जर काय कॉमन बघितलं तर जर तुम्ही फेस कॅम व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतात, म्हणजे 10,000 व्ह्यूजला 10,000 रुपये भेटू शकतात. पण जर तुम्ही फेसलेस व्हिडिओ बनवत असाल, म्हणजे चेहरा न दाखवता तुमच्या आवाजामध्ये व्हिडिओ बनवत असाल तर मित्रांनो तुम्हाला मात्र 10,000 व्ह्यूजला 2-3 हजार रुपयेमध्येच डील क्लोज करतात. कारण काय, जर तुम्ही फेस कॅम व्हिडिओ बनवत असाल तर कंपनीला असं वाटतं की तुमच्या ऑडियन्समध्ये तुमचा एक ट्रस्ट आहे. कारण मित्रांनो ट्रस्ट फॅक्टर खूप जास्त इम्पॉर्टंट असतो स्पॉन्सरशिपसाठी. कारण कंपनी तुमच्याकडे आले तर कंपनीने तुम्हाला 10,000 रुपये जर दिले असतील तर कंपनीला त्या तुमच्या व्हिडिओच्या मार्फत कमीत कमी 20-30 हजार रुपये तर मिळायला पाहिजेत. नाहीतर कंपनीने तुमच्यावरती 10,000 इन्व्हेस्ट केले आणि कंपनीला 1,000-2,000 पण नाही मिळाले तर नंतर कंपनी तुमच्याकडे अजिबात येत नाही. कारण बघा, ट्रस्ट फॅक्टर किती महत्त्वाचा आहे. तुमचं ऑडियन्स जर तुमच्यावरती ट्रस्ट करत असेल तर मात्र मित्रांनो तुम्हाला जितका पैसा हवा तितका तुम्हाला मिळू शकतो. कारण कंपनी जेव्हा सुरुवातीला तुमच्याकडे येते तेव्हा तुम्हाला एकदम 10,000 रुपये देत नाही, तर तुम्हाला 2-3 हजार रुपये देते. पहिला व्हिडिओ करा, जर याला रिस्पॉन्स चांगला आला तर आपण नेक्स्ट टाइम पैसे वाढवून देऊया, अशी कंपनी स्वतः तुम्हाला बोलते. मग तुम्ही समजा पहिली डील 2-3 हजार रुपयामध्ये केली आणि त्यामध्ये चांगला एकदम रिस्पॉन्स आला, मग भले तुम्ही तुमचा चेहरा जरी दाखवत नसाल व्हिडिओमध्ये तरी देखील तुम्हाला जर 10,000 व्ह्यूज येत आहेत आणि जर चेहरा दाखवत नसाल आणि 10,000 व्ह्यूजला तुम्हाला जर 2-3 हजार रुपये जर कंपनीने दिले आणि कंपनीचा बिझनेस जर त्यातून 15-20 हजार रुपये झाला तर कंपनी निश्चितच परत तुमच्याकडे येणार आहे. आणखीन एक व्हिडिओ आमच्या चॅनल आमच्या प्रोडक्टबद्दल बनवा आणि यावेळी आम्ही तुम्हाला 5-6 हजार रुपये देतो. मग तुम्ही जर विचार केला की 5-6 हजार कंपनी देते तर मग तुम्ही जास्त डिमांड पण करू शकता, नाही मला 8-10 हजार रुपये दिले तरच मी व्हिडिओ करेन. मग तुम्हाला 7-8 हजार रुपयेमध्ये डील क्लोज होते. नंतर जर परत रिस्पॉन्स चांगला आला, परत तिसऱ्यांदा कंपनी तुमच्याकडे आली तर तुम्ही यावेळी जे आहे ते 10,000 रुपये डिमांड करू शकता. सो अशा प्रकारे मित्रांनो कंपनीचं प्रॉफिट जर तुम्ही करून देत असाल, कंपनी निश्चितच तुमच्या व्हिडिओवरती चांगल्या प्रकारे इन्व्हेस्ट करते. सो एकंदरीत जर स्पॉन्सरशिपचा बेस बघायला गेलं तर सगळ्यात मेन बेस जो आहे तो ट्रस्ट म्हणजे विश्वास. तुमच्या ऑडियन्सचा विश्वास जर तुमच्यावरती असेल आणि तुमचं जर ऑडियन्स ऐकत असेल तर मात्र मित्रांनो तुम्हाला चांगल्या प्रकारे अर्निंग होते. आणि जर तुम्ही फेस कॅम व्हिडिओ बनवत असाल तरी देखील मित्रांनो तुम्हाला जास्त फायदा होतो. कारण ट्रस्ट म्हणजे विश्वास कधी येतो तुमच्या ऑडियन्सला तुमच्याबद्दल, तुम्ही चेहरा दाखवून व्हिडिओ बनवताय, ऑडियन्सला तुम्ही आवडताय, ऑडियन्स तुमच्यावरती विश्वास ठेवते, निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रकारे स्पॉन्सरशिप रेट भेटेल. सो मित्रांनो, अशा प्रकारे जे स्पॉन्सरशिप तुम्हाला मिळू शकते आणि स्पॉन्सरशिप जे आहे ते मिळाल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे अर्निंग देखील करू शकताय. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणखी नवीन टॉपिक तुम्हाला कुठले हवे असतील, त्यावरती व्हिडिओ हवा असेल, मला कमेंट करून नक्की सांगा. स्पॉन्सरशिप रिलेटेड आणखीन काही क्वेश्चन्स असतील कमेंट करून मला नक्की विचारा. सोबतच तुम्हाला यूट्यूबवरती चांगल्या प्रकारे करिअर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला Pro YouTuber Course दिलेला आहे, ज्यावरती तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून आपला कोर्स घेऊ शकता. या कोर्समध्ये तुम्हाला अशाच प्रकारचं सगळं नॉलेज जे आहे ते दिलं जातं आणि एकदम ॲडव्हान्स लेवलला तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवल्या आहेत त्या कोर्समध्ये. त्याचबरोबर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, काही शंका येत असतील यूट्यूब जर्नीमध्ये तर मला तुम्ही व्हॉट्सअपवरती देखील विचारू शकता कोर्स घेतल्यानंतर. सो हा कोर्स नक्की घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये कोर्सची लिंक पण आहे किंवा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती डायरेक्ट व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि कोर्स देखील आपला नक्की जॉईन करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.